गुड मॉर्निंग भावानो आणि बहिणीनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आता सकाळच्या 10 वाजत आलेल्या आहेत आणि भाचा माझा अजून झोपलेला आहे. एकदा काय ती त्यानं उठला की मग दिवसभर आमचा धिंगाणा चालतच राहणार आहे. बघा भावानं, जसं की मी म्हणलं होतं, आता पिलोडी उठलेला आहे आणि अनस्टॉपेबल आहे. उठलाय पिलो, चला आंघोळ करून घ्या की, घ्या की आंघोळ करून, आंघोळ करून घ्या, मग मस्तपैकी फुगं खेळूया. हां, आई भाच्यात नीट करायला लागली काय. चला अय हिरो, नुसतं पळते बघा, नुसतं पळते, नुसतं पळते. आणि दुसऱ्या भाच्याची सुद्धा आंघोळ झालेली आहे आणि ही मामाला चावत आहे असा. आ छोडो छोडो छोडो, अरे छोडो भाई. बघ दादा कसा चावायला लागलाय बघ. चला चला, सुबोधनं आंघोळ केली, आता तू पट्टा दिसणे आंघोळ करून घे. पिलो ओक इमान बनवलंय, चलो. ऐका ऐका ऐका, म्हणलं ना आज दिवसभर आज नुसता फुल नुसता एन्जॉय आहे मामा भाच्या. जरा उडवून दाखवा इमान फर्र करणं. आपण इमानात बसून आलोय, आता ही इमान उडलं पाहिजे आपलं. होय, आज असंच आहे बघा, आज नुसता नुसता मजा मजाच आहे. हा उडवा उडवा, पट्टा दिसते, बास करा हवा भरायची. हुई हुई हुई, हा उडलं बघ, उडलं बघ, उडव विमान उडव. अरे बाप, आता इकडेच पडलं की माझ्याकडेच, माझ्याकडेच पडलं की विमान. साहेबांचा आंघोळ करायचा मूड दिसत नाही काय की.
सिलेंडर आणायला.
सिलेंडर ते कुठचे आहे सिलेंडर नव. आणि सिलेंडर आणून काय करायचं आहे? हा चला तिथं पाणी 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 आहे, पट्टा दिसणे आंघोळ करून.
नाही, ही गॅस आहे, गॅस. ही गॅस आहे.
नाश्ता झाला का नाही?
ही गॅस मोमोज बनवायचा आहे. आम्ही मोमोजच बनवू.
मोमोज बनवा, मोमोज बनवायचा आहे. चला पाणी पाणी आहे आंघोळीला, पट्टा दिसणे आंघोळ करून घ्या, लवकर आंघोळ करून घ्या मस्तपैकी.
आम्ही मोमो.
आंघोळीच्या अगोदर नाश्ता झालाय, कसा बसतोय बघा. बारका पण खेळतोय आणि हे चालू आहे, असंच आहे दिवसभर. आज आज एवढ्या गडबडीत जेवलो ना फास्ट लेकरासोबत, कारण पण आमच्या भाच्याला बोर व्हायला लागले. काय माहित आहे का, आता लेकरं दुपारची राहते, शाळेला आहेत गेलेली, मग शाळेतनं आली की मग लेकरांसोबत खेळायचं. आपण खेळायचं का क्रिकेट? खिशात काय, बाप रे स्ट्रॉबेरी. झाला बघा लेकरात दंग. हे साहिल आहे, त्याच्याशी लय खास मैत्री. <laughs> अरे कुठे गेला फुगा? अरे देवा, फुगा गेला की घरावर. चला कुठं <laughs> कुठे गेलाय, कुठे गेलाय, कुठे गेलाय? <laughs> आला या या, गिटार आणलंय सोबतला आम्ही. हा मोठा भाचा काय आता खेळायला ये नाही, तिकडे गेला आता लेकरांसोबत. मग आता बारका सापडलाय आपल्याला आता खेळायला. या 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 या, आला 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 आला. कुत्र्याचं आम्ही काय केलं माहिती आहे का, आम्ही कुत्र्याचं मुंडकच खाल्ले.
इकडे सुबडू, आमचं सुबडू लय भारी हो, लय भारी. बघा कसं हाय, कसं हाय.
हे बघा कुठे सायकल
चला काय काय खेळायला आम्ही घेतलंय. सायकल घेतली दादाला, मोठ्या बाच्याला का नाही त्याचा कधी पण आला नाही इकडं पाटकोला.
घेत आहे.
हे असलं सायकल घ्यायचं त्याला लय ना, ह्याच्यात काय तर गोळ्या असते, काय पण घेते. गिटारमध्ये गोळ्या, आपण लहान असताना आपलं काय लेमन गोळ्या, पेपरवेटच्या गोळ्या असलं असते. बघा भावानो, आमच्या सुबोधला का नाही असं नेट ठेवत नाही, ड्रायव्हरमधनं पण असं काढत होतं. बाळा ही कुकुला कुकुला मुंडकं बसवा, ही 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 कुकुला मुंडकं बसवा तिथं, तो त्या तिथं ऐक बघ तिथं बसवा. हां ही ठेवा, ही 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 त्याला कुकू घ्या, कुकू तिथं आहे बघ. सुबोध आईकडे द्या, आईला द्या, आईला द्या, द्या गिटार द्या आईला, त्यातल्या गोळ्या खाती. हां द्या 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 द्या. लय शांत लेकरू. सुबोध आजीसोबत खेळतोय बाळ. हा दादा मामासोबत खेळायचा तर गेला तिकडे दोस्तांसोबत पलत पलत पलत. अयो काय झालं होय, अरे देवा, आजीनं सगळं पॅकच केला डबा. आम्हाला असलं चालत नाही, असलं पॅक केलेलं आम्हाला असं ह्याच्यातनं बाहेर काढायचं आहे. हा बाहेर काढायचा. अरे बापरे, आजीनं बसवलं. अरे कुठल्याचं मुंडकं फिरवू नको, फिरवू नको. काय करावं आमच्या शुबडी, कुकूचं मुंडकं फिरवूनच काढून टाकलं बाहेर. बसवा त्याला, बसवा. हा बसवा. अरे मागे त्या घ्या, माग्या त्याला तार आहे बरं का, लागल बिगलता.
मागे तर मागे माग्या.
माग्या मा
अरे
माग्या माग्या. हे बघा हे कसं केलंय हाल. हा त्या पिक्चर मधल्यासारखं मुंडकं उडवलंय. हा ई चुबत बघा आई म्हणायची शिकवलं. चुबत असं बघतंय बघा मामाकडे, कसं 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 बघा बघा असं बघतंय. नवीनच स्टाईल आहे, नवीनच स्टाईल आहे. गाजर खाते गाजर.
आ कुणाचा फोन आहे ते? अयो मार लागलाय. कोणाचा फोन? लावा की फोन लावा, फोन लावा, पप्पाला फोन लावा, बाबाला फोन लावा, आईला फोन लावा, लावा लावा लावा.
हॅलो करा, हॅलो कर.
आई म्हण, आई आई.
झालं.
काय झालं, काय झालं?
हातात, पिल्याच्या हातात, पिल्याच्या हातात, हातात, हे दादाच्या हातात, दादाच्या हातात, दादाच्या हातात, दादाच्या हातात, दादाच्या दादाच्या हातात, दादाच्या, दादाच्या हातात.
भिंगरी देणार रे दादा सुबोधला, भिंगरी दे, भिंगरी दे. भिंगो भिंगो भिंगो, गोल गोल भिंगवा, गोल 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 गोल. कुणाला फिरवा येतंय? सुबोधला फिरवा येतंय का आईला फिरवायला येतंय? अरे वा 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 वा, माऊ हातात फिरवून दाखवा लागले. ए माऊ चालेल तुला, हातात फिरवून दाखव दाखव. अरे बाप रे, दादा लय पॉवरफुल आहे, पॉवरफुल. हा मग काय काय कसं बघतोय बॉल निघतोय ते कसा बेंगवायला लागले, बघायला लागला बघ वाकून.
हो, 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 कसं बघतोय, कसं बघतोय, हे कसं बघतोय, कसं बघतोय.
त्याचं बघण्याची स्टाईल बघ कसा बघतोय ते.
कसं बघ, कसं कसं फिरतंय.
सोबत कसा बघतोय. फिरवा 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 दादा, दादा भिंगरी फिरव, दादा फिरव लवकर. दादा आता बॉल बसवण्यात मग्न आहे. आता दादाला बॉल लवकर बसतंय का नाही काय माहीत. दादा बसवून दाखवा. चुबडी तोवर आपलं भिंगरी फिरवते. फिरवा फिरवा फिरवा, घ्या दादाच्या हातातनं बॉल घ्या. सुबोधला बसवून दाखव, सुबोध. ए ए बाबा दे ना बाबा, दे दे ना रे, दे ना रे, दे ना रे. अरे देवा, बॉलच फुटला. <laughs> दादाना बॉलच फोडला. जोडा आता जोडा.